मला खूप आश्चर्य वाटतंय की अजूनही वारकऱ्यांचा एवढा उत्साह आहे. मी माझं मूळ कारण इथे येण्याचा अभ्यास अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आली आहे, पण मला खरं त्यांच्यात अ, जाऊन हे सगळं अनुभवायची इच्छा होते.
या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज यांचा प्रस्थान सोहळा या ठिकाणी सुरू आहे आणि माझ्यासोबत हे प्रस्थान सोहळा पाहणारे माऊली भक्त माझ्यासोबत आहेत. दादा, प्रस्थान सोहळा पाहतोय, काय पहिली प्रतिक्रिया हे चित्र पाहत?
खरं तर हा जो प्रस्थान सोहळा आहे ही महाराष्ट्राची एक परंपरा आहे, हा एक वारसा आहे, वारकरी संप्रदायाचा एक वेगळा वारसा आहे. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे ज्ञानदतो ज्ञानराजा सुपात्र असं म्हटलं जातं. कारण ही अलंकापुरी आहे आणि या अलंकापुरीमध्ये आषाढी वारीचे वेध वारकऱ्याला लागलेले असतात. पंढरीच्या दिशेनं जाणारा पांडुरंगाचा जो वारकरी असतो तो रामकृष्ण हरीचा मंत्र घेऊन आणि ज्ञानोबा तुकोबांचा गजर करत करत आषाढी वारीचे वेध लागत पांडुरंगाच्या चरणावर नतमस्तक होण्यासाठी हा वारकरी राजा जात असतो. आणि आजपासून या ठिकाणी अलंकापुरीतून प्रस्थानाला सुरुवात होते आहे. ज्ञानोबांचं प्रस्थान काही क्षणातच या ठिकाणी होत आहे. अनेक मंडळींचा आनंद हा द्विगुणित झालेला आहे. अनेक महाराष्ट्रातील असेल, जगभरातून वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी या अलंकापुरीमध्ये दाखल झालेले आहेत. आणि हा अतिशय सुंदर असा वारकरी संप्रदायाचा आज ज्ञानोबा रायांचा काल झाला तो संत तुकोबा रायांचा प्रस्थान सोहळा आणि आज ज्ञानोबा रायांचा प्रस्थान सोहळा या अलंकापुरीत संपन्न होत असताना आम्ही सर्वजण आनंदित आहोत. आम्हाला खूप आनंद होतोय.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर जे माऊली या ठिकाणी या नेत्रदीप सोहळ्याचा आनंद घेत आहेत, या दरम्यान येत असलेल्या प्रतिक्रिया आणखीन काही वारकरी बोलतील का? दादा, हा नेत्रदीप सोहळा पाहतोस, काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे तुझी?
खूपच छान वाटत आहे. हा अतिशय खूप छान वाटत आहे आणि हा सोहळा बघण्याचा लाभ आम्हास भेटला यासाठी आम्ही खूप आनंदी आहोत.
या अगोदर कधी सोहळा पाहिला होता?
नाही, ह्या पहिल्यांदाच असं मध्ये येऊन पाहत आहे. टी व्हीवरतीच पाहिलं होतं. हो.
पासच्या साह्यानेच एंट्री भेटली.
हो, पासनी एंट्री भेटली.
पास. ताई, तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे? ताई, काय प्रतिक्रिया, हा नेत्रदीप सोहळा तुम्ही पाहताय?
मला खूप आश्चर्य वाटतंय की अजूनही वारकऱ्यांचा एवढा उत्साह आहे. मी माझं मूळ कारण इथे येण्याचा अभ्यास अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आली आहे, पण मला खरं त्यांच्यात अ, जाऊन हे सगळं अनुभवायची इच्छा होते.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर या माऊलीच्या पावन नगरीमधून येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या दरम्यानचे मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य दुर्गिया, आळंदी.